लोकसभेत महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यानंतर संपूर्ण देशभरातून आंबेडकरी अनुयायांसह विविध संघटनांमधून रोष व्यक्त केला जात आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ देशभरात आंदोलने केली जात आहेत. इगतपुरी शहरातून आज दिनांक 21 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता अन्याय अत्याचार विरोधी कृती समिती, वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि समस्त आंबेडकर प्रेमी व जनता यांच्या वतीने अमित शहा यांच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन करत इगतपुरी पोलीस ठाणेपर्यंत विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लहान मुले, महिला यांच्यासह हजारो आंबेडकरप्रेमी सहभागी झाले होते. गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी माफी मागावी अन्यथा त्यांना यापुढे महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी प्रतिक्रिया यावेळी आंबेडकरप्रेमी जनतेने दिली. इगतपुरी पोलीस ठाण्यात मोर्चा आल्यानंतर या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी नायब तहसीलदार धनंजय लचके यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या दरम्यान जुना आग्रा रोडवरील वाहतूक इगतपुरी पोलिसांनी अन्य मार्गाने वळवण्यात आली होती. यावेळी मोर्चादरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल तसरे व पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्यासह पोलीस पथकाने चोख बंदोबस्त ठेवला होता.